अरे बापरे, या एकाच शहरात पोलिसांनी कोट्यावधीचा ड्रग्ज जप्त करत दोघांवर केला गुन्हा दाखल. तर तब्बल तेरा कोटी पंच्याहत्तर लाख एक्केचाळीस हजार रुपयाच्या जप्त मुद्देमालाबाबत जिल्हा पोलीस अधीक्षकांनी काय दिली माहिती, बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती अहिल्यानगर जिल्ह्यातून आणि बातमी आहे ती श्रीरामपूर शहरातली. प्रेक्षकांनो, Shrirampur M I D C परिसरातील खंडाळा दिघी रस्त्यावर बुधवारी रात्री उपविभागीय पोलीस अधिकारी आणि श्रीरामपूर पोलिसांनी संयुक्तरित्या कारवाई करत कोट्यवधी रुपये किमतीचे ड्रग्ज सदृश्य अंमली पदार्थ जप्त केले आहे. सदरच्या कारवाईत पोलिसांनी अन्न व औषध प्रशासनाकडून प्रतिबंधित असलेल्या एकोणसत्तर किलो सातशे सदुसष्ट ग्राम वजनाचा अल्फ्राझोलम नावाच्या अंमली पदार्थासह तेरा कोटी पंच्याहत्तर लाख एक्केचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. याबाबतची श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिली आहे. बघा सविस्तर.
वाजताच्या सुमारास आपल्याला अशी माहिती भेटली की श्रीरामपूरचे एम I D C परिसरात काही अंमली पदार्थाच्या वाहतूक होणार आहे. त्या माहिती तात्काळ आपले जे S D P O Basavaraj Shivpuje तसेच आपले ॲडिशनल एस पी वैभव कलुबुर्मे यांनी आपले जे पोलीस इन्स्पेक्टर त्यांना दिली. पोलीस इन्स- इन्स्पेक्टर जो आहे आपले देशमुख, हे आपला पंचासोबत त्यांनी एम I D C परिसरात धाव घेतला. तिथे त्याने एक छोटा हत्ती टेम्पो भेटला. ते छोटा हेम हत्ती जो टेम्पो होता, त्यांचे यांनी अ, खात्री केली तर त्यांच्यामध्ये जवळपास एकवीस गोणी अंमली पदार्थाचा साठा भेटला. त्याच्यामध्ये सात गोणीमध्ये जवळपास एकोणसत्तर किलो सातशे सडसष्ट ग्राम असे अल्प्रोझोलमचे स्फटिक, तसेच तीनशे अडतीस किलोग्राम सैंतीस ग्राम तीनशे सत्तर ग्राम असे वजनाचे अल्प्रोझोलम बनवण्यासाठी पावडर असे भेटले. त्याच्यामध्ये हा जो मुद्देमाल आहे, ते हा मुद्देमाल आपण तात्काळ जप्त केलेला आहे पंचासमोर. तसेच यांच्यामध्ये आपण श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नंबर चारशे निन्यानवे ओब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा आठ क, बावीस क, एकोणतीस N D P S act उन्नीस सौ पिच्यासी खाली दर्ज केलेला आहे. याच्यामध्ये एक आरोपी आपल्या ताब्यात आहे आणि पुढचा जो तपास आहे ते आपले श्रीरामपूरचे S D P O Shri Basavaraj Shivpuje करत आहे.
इथे म्हणजे अल्प्राझोलम हे काय आहे नेमकी नेमकी कशासाठी याचा वापर होतोय?
अल्प्राझोलम एक एन डी पी एस ॲक्टच्या शेड्यूल खाली एक बॅन्ड सबस्टन्स आहे आणि त्यांचा साठा करणं हे कानूनी अपराध आहे.
संबंधित अल्पाला धरून हे कुठून आलं, कुठे जात होतं, काय या संदर्भात कुठे जात?
यांच्या काय आता एफ आय आर आपण दर्ज केलेली आहे. पुढची तपास आपण करत आहे. त्याच्यामध्ये पुढचे जे लिंकेजेस आहे, बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस, ते आपण शोध करू. धन्यवाद.
सर, हिंदी.
प्रेक्षकांनो, मिळालेल्या माहितीनुसार सध्या स्थितीला अहिल्यानगर जिल्ह्यातली ही सर्वात मोठी कारवाई समजली जात आहे. सदरची कारवाई ही जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबुर्मे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे आणि शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई पूर्णत्वास नेली असल्याचे बोलले जात आहे. सदरच्या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव, पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेंढे, पोलीस नाईक किशोर अवताडे, सोमनाथ मुंडले, पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे, संभाजी खरात, मच्छिंद्र कातखडे, अमोल पडोळे, अजित पटारे, अकबर पठाण, अजिनाथ आंधळे, राहुल पौळ, शरद आहिरे, लाला पटेल, रमेश रोकडे झिने, सहाय्यक फौजदार राजेश सूर्यवंशी, पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब गिरी, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाचे पोलीस कॉन्स्टेबल नितीन चव्हाण, रवींद्र बोडके, अमोल नागले, नितीन शिरसाट, दिलीप कुराडे, महिला पोलीस कॉन्स्टेबल अश्विनी पवार आदींनी मोठ्या धाडसाने यशस्वीपणे सदरची कारवाई पार पडली आहे. त्यामुळे श्रीरामपूरच नव्हे तर जिल्ह्याभरातून या कारवाईचे आणि कारवाई करणाऱ्यांचे कौतुक देखील केले जात आहे. न्यूज एन करिता श्रीरामपूरहून अब्रार शेखसह शौकत पठाण, संगमनेर.